नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही हॉटेलवर पुरावे गोळा करण्यासाठी रिक्षातून जात असते आणि अद्वैतला मेसेज करून सांगते की आता मी पुरावे घेऊनच घरी येते, तोपर्यंत तू घरच्यांना सांभाळ. तेव्हा अद्वैत हा आबांबरोबर बोलत असतो आणि कलाचा मेसेज मोबाईलवर बघतो आणि इकडे तिकडे बघत असतो. त्यानंतर इकडे नैनाची सुद्धा ही साखरपुड्याचा कार्यक्रम असतो आणि गुरुजी हे दिनकरला जावई बापूंना म्हणजे सौरभला ते कपडे देण्यासाठी सांगतात. तेव्हा दिनकर हा सौरभरावांना ते कापडं देतो आणि तुम्हाला आवडतील की नाही हे मला माहिती नाही, परंतु सांभाळून घ्या असे हात जोडून म्हणतो. तेव्हा सौरभ हा दिनकरचे हात पकडतो आणि बाबा मी तर घरचा आहे, तुम्ही असे हात का जोडता? संगीताला म्हणतो की आई तुम्हीच सांगा बाबांना. तेव्हा सौरभचे ते मन बघून सर्वांना मात्र खूप आनंद होतो. संगीताला सुद्धा सौरभचे खूप कौतुक वाटते आणि ती मनात खुश होऊन म्हणते की माझ्या नैनीचं नशीब खरंच खूप चांगलं, म्हणून तिला इतका समजूतदार नवरा मिळाला. आणि अंबाबाईला हात जोडून म्हणते की अंबाबाई आता माझ्या नैनीचं खरंच सगळं काही चांगलं होऊन दे. त्यानंतर इकडे राहुल आणि राधाची सुद्धा ही एंगेजमेंट असते आणि राहुल हा अगदी खुणावून राधाला म्हणत असतो की खरंच खूप सुंदर दिसते. तर राधा आणखीनच खुश होत असते. राहुल लगेच राधाजवळ येतो आणि तिला खुश होऊन गुलाबाचे फूल देतो. तर राधा आणखीनच खुश होऊन thank you बोलते. एकमेकांबरोबर गप्पा करण्यामध्ये मग्न असतात. त्यानंतर इकडे राधाची जी आई असते विजया ही सरोजला विचारते की अगं सरोज, तुझी ती सून कला कुठे आहे? तेव्हा रोहिणी म्हणते की कला ना, कला आहे ना येथे, आता थोड्या वेळापूर्वी ती तर येथेच होती आणि नाही ती जर थोड्या वेळापूर्वी डेकोरेशन पाहण्यासाठी बाहेर गेली होती असे सांगते. आणि कला अजून आली काही नाही, थांबा मी अद्वैतला विचारते, त्याला माहिती असेल की कला कुठे असेल. रजनी येते आणि गुरुजींनी बोलावले असे ती सरोजला सांगते. त्यानंतर इकडे कला रिक्षावाल्या दादांना म्हणत असते की जरा लवकर चला, मला थोडीशी घाई आहे. त्यानंतर इकडे गुरुजी ही संगीता दिनकर यांना सांगतात की विधी तर पूर्ण झाला, त्यामुळे आता अंगठ्यांची पूजा करायची आहे, नवऱ्या मुलीला तुम्ही घेऊन या. तर संगीता हो बोलून नैनाला आणण्यासाठी रूममध्ये येते. नैना मात्र ही तयार होऊन आरशापुढे बसलेली असते आणि खूप अशी नाराज असते. तर संगीता म्हणते की खरंच आज खूप छान दिसते आणि का गं इतकी तोंड पाडून का बसली, आज तर किती आनंदाचा दिवस आहे, देवाच्या कृपेने तुझे सर्व काही चांगले होते. सौरभ रावांसारखा कोल्हापूरमध्ये राहणारा समजूतदार नवरा तुला मिळाला आणि तो सुद्धा डॉक्टर, सर्व काही अंबाबाईच्या कृपेनेच हे सर्व चांगले होते आणि हे जे काही तुला मिळाले ना त्याचा चांगल्या मनाने तू स्वीकार कर आणि आयुष्यामध्ये पुढे जा तरच तू सुखी होशील. आणि चल गुरुजी तुला बाहेर बोलवतात.
नैना मात्र काही बोलत नसते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरीसुद्धा गुरुजी हे आबांना विचारतात की विधीला सुरुवात करायची का, आणि नवऱ्या मुलीला म्हणजे राधाला ते विधीला बसवायला सांगतात. राधा खुश होऊन विधीला बसते आणि गुरुजी हे साडी नारळ हे राधाला पूजा करून द्यायला लागतात. त्यानंतर इकडले खऱ्यांच्या घरीसुद्धा गुरुजी हे नैनाला आणि सौरभला एकमेकांना अंगठी घालण्यासाठी सांगतात. तेव्हा सौरभ आपल्या खिशातून अंगठी काढतो आणि नैनाला म्हणतो की हात पुढे कर. नैना मात्र ही सौरभकडेच बघत असते. तेव्हा संगीता म्हणते की अगं नैना हात पुढे कर. तेव्हा नैना ही नकळत असा हात पुढे करते आणि लगेच चक्कर येऊन खाली पडते. सर्वांना मात्र खूप असा धक्का बसतो की नैनाला काय झाले असेल. काजल धावतच पाणी आणण्यासाठी जाते. तेव्हा सौरभ हा ग्लासमधील पाणी नैनाच्या चेहऱ्यावर शिंपडत असतो. तेव्हा नैना थोडेसे डोळे उघडते आणि तिच्या हाताचा तळवासुद्धा तो आपल्या हाताने घासू लागतो. तेव्हा नैना शुद्धीवर येते. तर संगीता म्हणते की अगं नैना तुला परत असे काय व्हायला लागले? तर सौरभ तिला म्हणतो की नैना स्वतःची काळजी घे थोडंसं व्यवस्थित. तेव्हा काजल म्हणते की आई मी डॉक्टरांना घेऊन येते. तर संगीता म्हणते की अगं नको, तुझे सौरभ दाजी डॉक्टर तर आहे ना, ते तपासतील नैनाला. आणि सौरभला नैनाला चेक करण्यासाठी सांगते. तर सौरभ घाबरतच विचारतो की कालपासून नैनाने काही खाल्ले का? तेव्हा संगीता म्हणत असते की काल तर ती जेवली होती, पण तिला 2 दिवसापासून असेच मळमळल्यासारखे होते. जेवताना मळमळते आणि त्या दिवशी काही तिने पाणीपुरी खाल्ली होती. त्या दिवशी सुद्धा तिला एक उलटी झाली आणि काल सुद्धा एक उलटी झाली होती. नैना मी तुला सांगत होते की उन्हातान्हात तू कुठे भटकू नकोस, तुला त्रास होईल. 2 दिवसावर साखरपुडा आला. सौरभ मात्र नैनाची नाडी चेक करत असतो आणि नैना प्रेग्नेंट आहे हे त्याच्या लक्षात येते आणि तो तर सर्वांकडे धक्क्यानेच बघत असतो. संगीता घाबरतच विचारते की सौरभराव अहो काय झाले आमच्या नैनाला? सौरभ काही उत्तर न देता सर्वांकडे बघत असतो. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी गुरुजी हे राधाला ती साखरपुड्याची साडी आणि नारळ वगैरे काही ओटीचे सामान असते ते देतात आणि तिला ते वस्त्र परिधान करून आल्यानंतर राहुल तुझ्या बोटामध्ये अंगठी घालेल आणि तुमच्या आयुष्याचा एकत्र प्रवास सुरू होताना तुला हे पहिलं वस्त्र ते पण सासरकडून तुला मिळाले असे सांगतात आणि राधाला तयार होऊन येण्यासाठी सांगतात. तेव्हा सरोज अगदी खुश होऊन राधाला आतमध्ये रजनीला घेऊन जायला सांगते आणि गुरुजी हे नवऱ्या मुलाला म्हणजे राहुलला पूजेसाठी बसायला सांगतात. राहुल अगदी खुश होऊन पूजेसाठी बसतो. त्यानंतर इकडे कलाही रिक्षामधून हॉटेल रॉयल्स येथे येऊन पोहोचते आणि हे तेच हॉटेल आहे की राहुल आणि नैनाताई येथे आले होते. नक्की येथे त्यांच्याबद्दल काहीतरी पुरावा मला नक्की मिळेल म्हणून कलाही घाईने हॉटेलमध्ये येते. त्यानंतर इकडे दिनकर हा सौरभला विचारत असतो, नैनाला काय झाले, तुम्ही बोलत का नाहीत? काही गंभीर असेल तर सांगा, खरंच जीवाला खरंच खूप घोर लागला. तेव्हा सौरभ हा सर्वांसमोर काकांना म्हणजे दिनकरला म्हणतो की काका नैना प्रेग्नेंट आहे. तर ते ऐकून नैनाला सुद्धा धक्का बसतो आणि बाकी सर्वांना सुद्धा. संगीता तर म्हणते की काय बोलता आणि लगेच ती धक्क्याने खालीच बसते.
तर सौरभ म्हणतो की आई, आणि काजलसुद्धा संगीताला सावरते. त्यानंतर इकडे राहुल पूजेला बसलेला असतो. तर रोहिणी खुश होऊन रजनीला म्हणते की खरंच माझा राहुल किती हँडसम दिसतो आणि जेव्हा आता राधा तयार होऊन येईल त्यांची जोडी खरंच खूप क्यूट दिसेल. Made for each other. अख्ख्या कोल्हापूरमध्ये रजनी यांच्या जोडीची तर चर्चाच होईल. चांदेकरांचा नातू आणि सरदेसाईंची मुलगी, खरंच केवढी मोठी न्यूज आहे ही. फक्त कोल्हापुरातील लोकांसाठी नाही तर बिझनेस वर्ल्डसाठी सुद्धा. माझा राहुल आहेच नशीबवान, कारण इतकी परफेक्ट आपल्या तोलामोलाची असणारी आणि त्याच्यासाठी सर्व गुणांनी परफेक्ट असणारी जोडीदार आणि हे मिळणं म्हणजे प्रत्येकाच्या भाग्यात ते नसते. हो ना रजनी? तर रजनी हो बोलत असते आणि सरोज, विजया हे सर्व ऐकत असतात. तेव्हा राहुल पूजेसाठी हात जोडत म्हणतो की आता राधा आणि माझा साखरपुडा झाल्यानंतर नैनाचा पत्ता मात्र कट आणि कला मात्र आता काही करू शकत नाही. तिने तर मला सांगितले होते की साखरपुड्याच्या आतमध्ये ती मला एक्सपोज करेल, पण तिने पंगा हा राहुल बरोबर घेतला हे तर ते विसरलीच आणि राहुलला अडकवणे इतकं सोपं नाही म्हणून तो खुश होतो. तर अद्वैत कला केव्हा येते याकडे त्याचे लक्ष असते. कला इकडे हॉटेलमध्ये येते तर साहेब कलाचे welcome करून काय हवे असे विचारतात. तर कलाचे लक्ष समोर CCTV फुटेजकडे जाते. तर कला विचारते की मला गेल्या महिन्याचे 15 तारखेचे CCTV footage बघता येईल का असे विचारते. तेव्हा ते मॅनेजर म्हणतात की सॉरी मॅडम, आम्ही असे कुणाला CCTV footage दाखवू शकत नाही. तेव्हा कला म्हणते की मला याबद्दल माहिती आहे, परंतु ते फुटेज बघणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तेव्हा ते मॅनेजर तयारच नसतात. आमच्या हॉटेलच्या कस्टमरच्या प्रायव्हसीचा प्रश्न आहे हा, आणि जर तुम्हाला फुटेज दाखवले तर माझा जॉबसुद्धा जाईल. तेव्हा कलाला टेन्शन येते आणि आता मी काय करू असं ती विचार करते. काही करून हा साखरपुडा तर थांबवायलाच हवा. त्यानंतर इकडे राधाही तयार होऊन येते. तर गुरुजी म्हणतात की चला आता अंगठ्यांची पूजा करून ते पूजा करतात. तर अद्वैत विचार करतो की ही अतिआगाऊ कुठे गेली असेल, ही तर पुरावे घेऊन येणार होती आणि किती वेळ झाला तर अजूनसुद्धा ती आलेली नाही. जर कोणीतरी विचारले, जर कोणीतरी ऐवजी आबांनी विचारले तर मी काय सांगू? शेवटच्या क्षणी हिने काहीतरी काढले आणि खरे तू लवकर ये, नाहीतर मी तुझ्यामुळे पुन्हा अडकेल. तेव्हा कला म्हणते की इकडे मॅनेजरला की तुम्हाला CCTV footage मला दाखवावीच लागेल, तुमच्या हॉटेलमध्ये गैरव्यवहार होतात याबद्दल मला माहिती मिळाली आणि माझ्या बहिणीच्या आयुष्याचा तो प्रश्न आहे, त्यामुळे नाईलाजाने मला पोलिसांना बोलवावे लागेल आणि तेच मग तुमच्याशी काय ते व्यवस्थित बोलतील. मॅनेजर साहेब घाबरतात आणि मॅम असे काही नाही असे म्हणतात. तर कला म्हणते की माझ्याकडे सर्व माहिती आहे, आत्ता पोलिसांना जर कॉल केला तर पोलीस लगेच येथे येतील, मग तुम्हाला नाईलाजाने मला CCTV footage दाखवावेच लागेल. मग काय आहे की पोलीस येणार, मग रिपोर्टरसुद्धा येणार, तुमच्या हॉटेलचे नाव खराब व्हायला नाचक्की होण्यासाठी वेळ तर लागणार नाही. त्यापेक्षा तुम्ही मला आत्ताच ते CCTV footage दाखवा, मग हा विषय आपण येथे संपवू. तेव्हा ते मॅनेजर म्हणतात की ओके, मी तुम्हाला दाखवतो, परंतु प्लीज तुम्ही पोलिसांना काही बोलावू नका. त्यानंतर इकडे गुरुजी हे राधाला पाटावर बसायला सांगतात आणि चांदेकराच्या सुवासिनींना राधाची ओटी भरण्यासाठी सांगतात. तेव्हा मात्र रोहिणी ही कला कुठे गेली याकडे तिचे लक्ष जाते आणि सरोज वहिनीला विचारते की अगं तुझी ती सून कुठे आहे कला? आत्तापर्यंत तर ती येथेच होती आणि अद्वैत तुला माहिती आहे की कला कुठे? सरोज म्हणते की काही गरज नाही, आपण तिघी तर आहोत आणि तसेही घरातील मोठ्यांनीच ओटी भरवायची असते. तेव्हा रोहिणी म्हणते की म्हणूनच कला येथे हवी ना, कला तर या घरची मोठी सून आणि राहुलची लाडकी वहिनी सुद्धा, आणि मोठ्या जावयाकडून धाकटी जावेची ओटी भरणं हे तर महत्त्वाचे असते. पुढे राधा आणि कलालाच या घरामध्ये एकत्र नांदायचे, जसे तू आणि रजनी आहात तसे. आणि अद्वैत तू शोधले का कलाला, कुठे आहे ती, असे मुद्दाम ती विचारू लागते. त्यानंतर इकडे CCTV फुटेजमध्ये 15 तारखेचे CCTV footage सापडते आणि त्या मात्र काही वेगळी अशी गाडी तेथे आलेली असते. तर कलाला विचार येतो की तिकडे घरी माझी गरज तर लागली नसेल आणि आता येथे जर आज काही मिळाले नाही तर अवघड होईल, म्हणून तिला टेन्शन येते. आणि त्याच वेळेस CCTV फुटेजमध्ये तिला राहुलची कार दिसते आणि नैना त्यातून खाली उतरते, राहुलसुद्धा. तर कला विचारते की यापुढील CCTV footage कुठे आहे आणि नैना राहुल आतमध्ये येतात आणि हॉटेलमध्ये जातात. तर कला हे बघून म्हणते की हे CCTV footage मला हवे हवे होते. तेव्हा कलाच्या हाती एक महत्त्वाचा असा प्रूफ लागलेला असतो आणि तिला आनंदसुद्धा होतो आणि ती लगेच त्या मॅनेजरला म्हणते की हे CCTV footage माझ्या फोनमध्ये मला ट्रान्सफर करून हवे. तर ते मॅनेजर साहेब म्हणतात की सॉरी मॅडम, राहुल चांदेकर आमचे क्लायंट आहेत, हे फुटेज मी तुम्हाला देऊ शकत नाही. कला म्हणते की तुम्ही असे कसे देऊ शकत नाही, मग ते फुटेज बघून उपयोग तरी काय? मी तुम्हाला कसे सांगू की हे फुटेज घेणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. म्हणून कला त्यांना हात जोडून रिक्वेस्ट करते, माझ्या बहिणीच्या आयुष्याचा प्रश्न आहे तो, नाहीतर मी उगाच तुमच्याकडे ही CCTV footage का मागेल. तर मॅनेजर साहेब म्हणतात की मला तुमची बाजू कळते, माझ्याकडून जे शक्य होते तेवढे मी केले, मग मी असे कुणाचे फुटेज देऊ शकत नाही, चांदेकरांचे नाहीच नाही. त्यांना जर कळले तर माझी नोकरीसुद्धा जाईल, पण आमच्या हॉटेलवर सुद्धा ते केस करतील. आणि हे बघा चांदेकर फॅमिलीमधील हे जर कोणी देण्यासाठी आम्हाला सांगितले तर ते आम्ही करू शकतो. तेव्हा कला म्हणते की अहो दुसऱ्याच कोणाला कशाला, मीच चांदेकरांची सून आहे. तेव्हा मॅनेजर साहेब म्हणतात की मॅडम तुम्ही? कला म्हणते की हो मीच सो कला अद्वैत चांदेकर आणि तुम्ही मला ते CCTV footage देऊ शकतात. तर लगेच मॅनेजर साहेब ते CCTV footage कलाला देण्यासाठी तयार होतात आणि प्लीज माझे नाव. तर कला म्हणते की नाही, तुम्ही माझी एवढी मदत केली तर तसे मी काही होऊन देणार नाही, तुमचं नाव कुठेही येणार नाही, मी तुम्हाला शब्द देते. तेव्हा मॅनेजर साहेब म्हणतात की ठीक आहे, तुमचा ईमेल ID द्या. तेव्हा कलाला आपल्या मोबाईलमध्ये ते प्रूफ पाहून खूपच आनंद होतो आणि ती लगेच मॅनेजर साहेबला thank you बोलून तेथून निघून येते. त्यानंतर इकडे संगीता खूप रडत असते की या नयनीने काय करून ठेवले, स्वतःचे थोबाड काळे तर काळे केले परंतु आमचेसुद्धा करून ठेवले.
यापरीस तू जीव का नाही दिला, नाहीतर एकदाचा आमचा तरी जीव घे म्हणून संगीता स्वतःला खूप त्रास करून रडत असते आणि रागाने विचारते की काय ग, कोणाचे पाप आहे तुझ्या या पोटामध्ये, थोबाड उघड, कोण आहे तो आणि त्याच्या घरी हे सर्व माहिती आहे का, त्याचे नाव काय, कुठे राहतो तो, आणि डोक्याला हात लावून हे सर्व मला सहन होत नाही, मीच जाते जीव देते असे बोलून संगीता रडत जायला निघते. तर काजल तिला अडवते आणि खूप रडत असते. तर नैनासुद्धा खूप रडत असते. त्यानंतर इकडे सरोजी राधाची ओटी भरत असते. तर आबा अद्वैतला विचारतात की अरे सुनबाई कुठे आहे, ओटी भरायच्या वेळीसुद्धा ती इथे असायला हवी होती, तुमच्या पिढीची ती मोठी सून आहे. म्हणतो की हो आबा, परंतु इथला सर्व इव्हेंट संपल्यानंतर बाहेर जेवणाची सुद्धा अरेंजमेंट करायची. तर ती केटरर्सशी बोलते आणि आत्यानेच तिला हे सर्व काम करण्यासाठी सांगितले. तर आबा म्हणतात की अरे वा, म्हणजे सुनबाई आता आपल्या घरामध्ये सरावल्या. सरोज आणि रजनीवाणे प्रत्येक जबाबदारी ती पुढाकाराने घेते आणि लय भारी. दुसरं म्हणजे अद्वैत, सुनबाई काय करू राहिली ते सुद्धा तुला ठाऊक व्हायला लागलं आणि खरंच लय भारी असे अगदी खुश होऊन म्हणतात. त्यानंतर कला लगेच अद्वैतला फोन करते. अद्वैत थोडा बाजूला होतो आणि कुठे आहेस, येथे सर्व विधी सुरू झालेत, सर्वजण तुला विचारतात, काय उत्तर देऊ मी सर्वांना. कला म्हणते की तुझे झाले तर मी बोलू का, आणि तू प्रश्न विचारायचा थांबशील तरच मी उत्तर देईल ना रे. अद्वैत म्हणतो की तू आत्ता काही बोलू नकोस, तू घरी ये. तर कला म्हणते की हो मी घरी येतेच, वाटेतच आहे आणि मला पुरावे सुद्धा मिळालेत आणि तोपर्यंत तू तिकडे साखरपुडा थांबव. अद्वैत म्हणतो की काय राहुल आणि नैना, तर कला म्हणते की ते सर्व मी तुला घरी आल्यानंतर सांगते आणि तू आत्ता तेथे साखरपुडा होऊन देऊ नकोस. आणि अद्वैत म्हणतो की काय, मी साखरपुडा कसा थांबवू, तर कला म्हणते की मी आलेच बाय आणि फोन ठेवते. तर अद्वैतला टेन्शन येते, आता मी काय करू याचा तो विचार करतो. आयुष्यात मी असे काही केलेले नाही, काय काय करावे लागते माहिती नाही. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये गुरुजी हे राहुल आणि राधाला एकमेकांच्या बोटामध्ये अंगठी घालण्यासाठी सांगतात आणि त्याच वेळेस कला ही नैनाच्या हाताला धरून चांदेकरांच्या घरी येते आणि थांबा असे म्हणते. ही एंगेजमेंट होऊ शकत नाही, नैनाताई लग्नातून पळून गेली होती, ती राहुल बरोबर गेली होती. तेव्हा सरोज म्हणत असते की तुमच्या खोटारड्या खानदानावर माझा विश्वासच नाही. तेव्हा कला लगेच ते CCTV फुटेजचे जे काही पुरावे असते ते अद्वैतच्या हातामध्ये देते आणि कोण खरे आहे कोण खोटे आहे हे आता समजेलच. तेव्हा अद्वैत ते CCTV footage सर्वांना दाखवतो, तर त्यामध्ये सर्व काही हे सर्वांच्या सत्य समोर येते आणि ते सर्व बघून सर्वांना तर धक्काच बसतो. आणि कला पुढे म्हणते की एवढंच नाही की नयनाताई राहुलमुळे प्रेग्नेंट आहे हे सुद्धा दुसरे सत्य सांगते. तर ते ऐकून सर्वांच्या मात्र पायाखालची जमीनच हादरते. आबा मात्र सनकनाशी राहुलच्या कानामागे देतात. मात्र राहुलला काय करावे ते समजत नाही आणि रोहिणीच्या डोळ्यामध्ये पाणी येऊन कलाचा तिला खूप राग आलेला असतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.